आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गटशिक्षणाधिकारी श्री शेख शफी साहेब पुढे म्हणाले की, उदगीर शहर व तालुक्यात शैक्षणिक वर्षात आरटीईनुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश आहे. तसेच अनेक खाजगी संस्थेमधील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेमध्ये शाळा विकास निधीच्या नावाखाली तसेच TC देणे, बोनाफाईड देणे, प्रवेश निर्गम उतारा देणे आदीच्या नावाखाली पालकांची आर्थिक लूट केली जात असल्याचे यापुढे दिसून आल्यास व तसे कोणी तक्रार अर्ज कार्यालयात दाखल केल्यास त्या संबंधित शाळेवर पथक नेमून सखोल चौकशी करून त्या शाळेच्या मुख्याध्यापक, शाळेतील लिपिक प्रमुख, संबंधित प्रवेश घेणारे विभाग प्रमुख यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन बालाजी सुवर्णकार यांना श्री शेख शफी साहेब यांनी दिले आहे. या प्रकट मुलाखत प्रसंगी त्यांच्या समवेत उदगीर शहर व तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक तसेच विविध विषयावर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी उदगीर येथील नामांकित विद्यावर्धिनी हायस्कूल येथील शिक्षक माननीय श्री भगवानराव बिरादार, श्री राम नगे यांच्यासह अन्य शिक्षक उपस्थित होते. या प्रकट मुलाखती दरम्यान बालाजी पूर्णकर म्हणाले की, शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा सन्मान केला जाणार असून अन्य मार्गाने भ्रष्टाचार करणाऱ्यांचा दैनिक प्रतिदिन वार्ता, विश्वक्रांती पत्रकार महासंघ, उदयगिरी पत्रकार मित्र मंडळ उदगीर शहरच्या माध्यमातून पितळ उघडे करणार असल्याचे बालाजी सुवर्णकार यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले आहे.